महाराष्ट्र Anna baba kitchen आले सर स्वागत आहे. आज आपल्याला पाचशे लोकांचं जेवण मिळाले घरभरणीचं, म्हणजे वास्तुपूजन. तर पदार्थ असे: वरण, साधा भात, मटर पनीरची भाजी आणि गुलाबजाम, पुरी, पापड. तर आपण पाचशे लोकांची भाजी आपल्याला बनवायची आहे. मटर आणि पनीर आपण त्यासाठी घेतले ग्रीन पीस मटर हिरवा. नंतर पनीर आपण घेतले पंधरा किलो. आता आपण जिरं मोहरी देऊ. तेल तपलं आपलं. हा तेल मी टाकले चार किलो पाचशे लोकांच्या भाजीला, कारण समोरच्या जे त्यांची पूजा आहे त्यांनी सांगितलं बाबा थोडं तेल कमी वापरा म्हणून कमी टाकले. त्या भाजीला सहा किलो तेल लागतं कंप्लीट. आपण देऊया मोहरी. मोहरी आपण दिली शंभर ग्रॅम. आपण देऊया जिरं, जिरे शंभर ग्रॅम. आपण देऊया खडा मसाला आहे सगळा मिक्स आहे. हा पंचवीस ग्रॅमच्या आपल्याला द्यायचं आहे, जास्त द्यायचं नाही. नंतर आपण देऊया चॉप केलेला कांदा आहे बारीक. हा मी एकच किलो केलेला आहे, कारण बाकी पेस्ट केलेली आहे आपण. हा एक किलो आपण देऊ. भाजी आपली मटर पनीर मसाला. ते दहा किलो कांदे कापून बारीक दळलेले, त्यात आपण चार किलो टमाटे बारीक दळलेले. नंतर आपण तुम्हाला म्हणतो हिरो काय हिरो हिरवं, ही पालक आहे. ही पालक चार जोड्या आपण घेतलेले आहे, कापून पाण्यात गरम करून मग दळून घेतलेले आहे. हां बिंदास. आपण देऊ आता टमाटा कांदा पालक पेस्ट. आपण देऊया अख्खी लाल मिरची, ही तडका म्हणून. नेहमीप्रमाणे आपलं वचन असतं की आपण कढीपत्ता लेट टाकतो, करतेला मी कढीपत्ता मारत नाही. आपण देऊया कढीपत्ता, कढीपत्ता एक जोडी. नंतर आपण देऊया हिंग. हिंग आपण घेतला पंचवीस ग्रॅम.
आपण देऊया कसुरी मेथी, चुरा करू आपण तिला. कसुरी मेथी अंदाजे पंचवीस ग्रॅम आहे. आता आपण मसाला होईपर्यंत म्हणजे पेस्ट चांगली भाजेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. आता आपण घेणार मसाले. हा सुहाना पनीर मसाला आहे, पाहून घ्या. हा घेतला मी चारशे ग्रॅम मसाला, पनीर चारशे ग्रॅम मसाला. नंतर मी धना पावडर घेणार आहे पावशेर. नंतर हा सुहाना मीठ मसाला आहे, हा प्रत्येक भाजीला चालतो. नंतर हा एव्हरेस्ट मीठ मसाला आहे, हा प्रत्येक भाजीला चालतो. तर आपण हा शंभर ग्रॅम आणि हा शंभर ग्रॅम घेणार आहे, दोनशे ग्रॅम. नंतर हा चारशे ग्रॅम. नंतर आपल्याला लागणारी मिरची चारशे ग्रॅम. तर आपण मसाला बनवून घेऊ आता पहिले.
अण्णा मिरची कुठे देऊ का?
आता मी घेतले अडीचशे ग्रॅम धना पावडर. आता मी हा शंभर ग्रॅम घेईन, दोनशे ग्रॅम पॅकेट शंभर घेईन मी याला. मी हा पुरा घेणार चारशे ग्रॅम. अरे पनीर मटरची भाजी आहे, हा सुहाना कंपनीचा आहे, मटर पनीर मसाला आहे, पाहून घ्या. हे दोनशे ग्रॅम पॅकेट आहे, चारशे ग्रॅम टाकणार आहे मी. आता आपण देऊया चारशे ग्रॅम लाल मिरची पावडर. ही दोनशे ग्रॅम आहे. ही आपली तिखा लाल मिरची एव्हरेस्टची दोनशे ग्रॅम घेतली आपण. आता घेऊया ही दोनशे ग्रॅम, शंभर दोनशे. ठीक, कारण समोर सांगितलं ठीक आहे भाजी तिखट कमी करा बाबा, म्हणलं बरं. आपण घेऊया हळद. हळद देऊ आपण शंभर ग्रॅम फक्त. एक दोन तीस किलो म्हणजे पंधरा किलो पनीर आणि पंधरा किलो मटर असल्यामुळं तर आपल्याला कमीत कमी पाऊण किलो मीठ देणं आहे. एक दोन तीन म्हणजे त्याला अर्धा किलो.
हे पावशेर म्हणजे झालं पाऊण किलो मीठ आपलं कंप्लीट. हा झाला आपला मसाला. आता आपण आपल्या याच्याकडे जाऊन बघूया आता आपला मसाला झाला का. आपण घेतली एक किलो तीळ सफेद आणि अर्धा किलो मगजबी. याला मी गरम पाणी करून गरम पाण्यात त्याला एक तास भिजू घातलं इथे आल्यानंतर. नंतर मी जी पेस्ट केली बघा. कारण तीळ आपण नेहमी भाजीत वापरा, तीळ हानिकारक नाही. तीळमुळं आपलं शरीर स्वस्थ राहतं, तिळीमुळं आपल्या शरीराला तेल मिळतं. कारण जुने लोकं म्हणायचे बाबा अंग दुखलं काय दुखलं तिळीच तेल गरम करून लावा, तर खरंच लावायची आता बंद झालेलं आहे. आता आपण देऊया तीळ मगजची पाव पेस्ट. आता आपण घेतलं ते लसूण, हे बघा अद्रक लसूण पेस्ट, हे आपण न्याय अर्धा किलो, कारण आपल्या बाकी वरण त्याला वापरायची आपल्याला. आणि ठेचा पण आहे मित्रांनो बरं का, उन्हाळा होता का. आता आपला मस्तपैकी मसाला भाजलेला आहे, गिरवी भा मस्त गिरवी झाली. आता आपण देऊया, आपण जो बनवलेला मसाला आहे तो आपण देऊया. हे बघा की सुंदर भाजी अण्णा पनीर मसाला. वा दादांनो साधा भात बघा, साधा भात हा पंचवीस किलो आहे. हे बघा आपलं वरण, तडका वरण फर्स्ट क्लास, तुपाची फोडणी आहे, तेल तूप दोघं मिक्स, एकदम घट्ट. नाही परमाने आपलं वाक्य असतं परमार्थ साधला पाहिजे, कारण परमार्थाशिवाय जीवनात काही नाही. खरं सुख जर मानायचं असेल, जीवनात दुःख आले सुख आले, पण परमार्थ साधला आणि परमेश्वराचं भजन केलं तर माणसाला सा शांती मिळते, समाधान मिळतं. तसं आपण नेहमी पण वाक्य आपलं एक भजन एक गवळण घ्यायची. तर मी आज सुंदर अशी नाथबाबाची गवळण घेणार आहे. भगवान श्रीकृष्णाच्या खोडी असतात, सतवतात गवळणींना, आपल्या मित्रांना, आईला ती खोडी करतात भगवान, की त्यांची लीला फार वेगळी असते. म्हणून आज छोटीशी अशी गवळण आहे, ऐक यशोदाबाई तुझी हरीला सांग काही, अशी आपण गवळण घेऊया. पण तत्पर आपण आपली भाजी बघूया. आपण देऊया आता पाणी गरम, आपण जे पाणी गरम केलेलं आहे, आम्ही गरम पाणी केलेलं आहे बघा. हे वाढवा गॅस.
आपण देऊया कोथिंबीर, कारण काही कोथिंबीर स्वस्त आहेत आमच्याकडं, दहा रुपये जोडी, त्यामुळे भरपूर वापरतो आम्ही आता. आता दोन जोड्या या. आपण घेऊया आता गवळं मस्त, फार सुंदर आहे, छोटीशी गवळण आहे, तीन चरणाची गवळण नाथबाबाची. हा ऐक यशोदे बाई ग बाई, तुझ्या हरीला सांग काई बाई ग, तुझ्या हरीला सांग काई बाई ग, तुझ्या हरीला सांग काई. मी लोटीत होते दार, याने धरिला माझा पदर, याने धरुणी हात माझा बाई ग, ओढितो नंदाचा नंद बाई ग, ओढितो नंदाचा नंद. ऐक यशोदे बाई ग, तुझ्या हरीला सांग काई बाई ग, तुझ्या हरीला सांग काई. मी रात होते परसात, चेंडू आला म्हणे अंगणात, मी रात होते परसात, चेंडू आला म्हणे अंगणात, याने धरुनी बाई, याने धरुनी हात माझा धरुनी, ओढितो नंदाचा नंद बाई ग, ओढितो नंदाचा नंद. ऐक यशोदे बाई ग, तुझ्या हरीला सांग काई बाई ग, तुझ्या हरीला सांग काई. नामा म्हणे यशोदेशी, सांभाळावे आपुल्या हरीशी, नामा म्हणे यशोदेशी, सांभाळावे आपुल्या हरीशी. याने धरुणी ग बाई, याने धरुणी, ओढितो नंदाचा नंद बाई ग, ओढितो नंदाचा नंद. ऐक यशोदे बाई ग, तुझ्या हरीला सांग काई बाई ग, तुझ्या हरीला सांग काई. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोल श्री राधे राधे. पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्ण हरी. आपण देऊया आता पनीर. पनीर आपलं पंधरा किलो कंप्लीट, कमी नाही. मित्रांनो, आम्ही पनीर तळत नाही, कारण पनीर जर आपण तळलं परत गरम पाण्यात टाकलं ते वाचलं परत चावत नाही. आपण देऊया आता ग्रीन पीस. हे बघा, हाही पंधरा किलो आहे. हा.
आता आपण टाकले ग्रीन पीस पंधरा किलो, म्हणजे आपली भाजी नुसती पाचशे नाही पण साडेपाचशे लोकांची होणार. हे बघा मित्रांनो, जास्त घट्टे बी नाही, जास्त पातळ बी नाही, मिडियम भाजी, कारण आपल्या पुरी संग खाते अशी भाजी आहे, एकदम प्युअर भाजी. आता उकळायचा स्वाद समजून आपला, असं उकळी ना तिला तर उकळीमध्ये एकदम सुंदर असा स्वाद आला, समजून घ्यायचं मीठ बरोबर आहे, मसाले बरोबर आहे. हे बघा भाऊ, आपली मटर पनीरची भाजी एकदम सुंदर अशी भाजी झालेली आहे. रस्सा जास्त नाही, गट्टे जास्त नाही, कारण भाजी खाताना अशी मिडियम भाजी खायची कधी बी, जास्त गिरवी भाजी खायची नाही. जास्त गिरवी भाजी खाल्ल्यानं आपलं पोट साफ होत नाही आणि छातीत जळजळ बी होते बरं का, ध्यानात ठेवा. ही झाली आपली मटर पनीरची मसाला भाजी. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपल्या मराठी भाषेत आपण प्लेट सजवूया. तशी आपण प्लेट सजवू. आणि हां, जर काही कोणाची ऑर्डरी असतील महाराष्ट्रामध्ये, मी कुठे बी यायला तयार आहे. पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार लोक, किती मोठा भंडारा स्वयंपाक असू द्या, काही असू लग्न कार्य स्वयंपाक असू द्या, मला अवश्य ऑर्डर करा, मी येईल. पण तोपर्यंत एक काम करा, मला करा आणि लाईक करा. नाही हां, नंबर घ्या, कारण काही लोकांना बाबा नंबर, मी नंबर दिला पहिले, माझा नंबर आहे, माझं नाव आहे, मला सगळे माऊली बाबा सोनार म्हणतात, पण माझं खरं नाव आहे दिलीप प्रल्हाद दंडगाव, दंडगाव सोनारामध्ये. नंबर आहे माझा नव्वद एकोणपन्नास एकावन्न एकोणावीस झिरो आठ. या नंबरवर मला कॉल करा. तुम्ही कॉल केला मला बोलण्याला खूप आनंद येतो. आणि या काही आपले जे चाहते यांना एक सांगू इच्छितो की माऊली महाराज रात्री एक एक दोनला फोन न करत जाऊ, कारण झोप होत नाही, कारण कामही चालू आहे माझी. तुम्हाला फोन करा, मला अवश्य आवडतो. अकराच्या आत मी फोन केले ना, पण दोन दोन वाजता नका करू, कारण मला खूप त्रास होतो. रामकृष्ण. मित्रांनो, आपली झाली मटर पनीरची भाजी. मी बनवली, पण मी म्हणणार मी खाणार आहे असं, कारण आपला अधिकार नाही हात. तर आपण आज इकडे पाहुणे येणार आहे, त्यांची वास शांती आहे, त्यांच्याकडे पाहुणे येतील, तेच खातील, तेच सांगतील की माऊली महाराज स्वयंपाक कसा आला. अशा प्रकारे आपली मटर पनीरची भाजी घरी बनवा, सहकुटुंब सहपरिवार खा आणि पंगत जोडा. हा, एवढंच सांग.
वकील का ना?
हं.